चावणाऱ्या लोकांची बाईट घेतोय.
चावणार आहे म्हणजे तू कोण आहे?
काय चावणार म्हणजे काय? तुला कळतं का नाही नीट?
तू चावणार आहे अरे हा?
अरे काय म्हणताय असं का?
नीट बोल ना हा?
नीट बोल काय? तू असशील पाटील आणि तू असशील आमदार तुझ्या घरी.
अरे तू डॉबरमॅन आहे.
हा, नीट बोल की तू डॉबरमॅन आहेस की रे?
अरे हो.
अरे का तरी बोलायची पद्धत आहे का?
अरे पण नीट बोलायचं ना, आमदार आहे नीट बोलायला शिकलं मला.
आमदार आहे का काय?
संस्कार आहेत त्याला.
अरे अहो का आमदार आहे का काय? काय म्हणताय?
स्वतःच चावणार आहे अरे डॉबरमॅन.
तसं नाही, निषेध नाही, त्याने बोलायची पद्धत आहे. त्या दादागिरी तुझ्या घरी म्हणा.
त्याच्या अवकाशात बोला त्यानं. आता आता त्याला नीट बोलायचं का? चावणार म्हणजे अरे ती डॉबरमॅन आहे.
आज तुळजापुरात राजकीय वातावरण चांगलेच तापले होते. तर त्याचं झालं असं की कृष्णा मराठवाडा सिंचन योजनेच्या 40 वर्षाच्या गाजरावरून चाललेली चर्चा आता कुत्र्याच्या बाईटवर आली आहे. सिंदफळ येथे भाजप आमदार राणा पाटील यांनी शेतकऱ्यांसाठी कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्यात अचानक ॲडव्होकेट धीरज पाटील आपल्या कार्यकर्त्यांसह अवतरले. त्यांनी कार्यक्रमात का बोलवले नाही अशी आक्रोशपूर्ण तक्रार केली. आमदार राणा पाटील यांनी त्यांना अरे बाळ संबोधले, पण शांत बसतील ते धीरज पाटील कसले. कार्यक्रमाच्या ठिकाणी पत्रकारांनी राणा पाटील यांची बाईट घेण्यास सुरुवात केली आणि तिथेच राणा पाटील यांनी चावणाऱ्या कुत्र्याची बाईट घ्या असं म्हटलं. ॲडव्होकेट धीरज पाटील मात्र शांत बसतील का? त्यांनी ताबडतोब आमदार पाटील यांना डॉबरमॅन असे संबोधले आणि भू भू असा आवाजही काढला. पण राणा पाटील यांनी कसलंही प्रत्युत्तर न देता तिथून चालल्या गेले.
चावणाऱ्या लोकांची बाईट घेतोय.
चावणार आहे म्हणजे तू कोण आहे?
काय चावणार म्हणजे काय? तुला कळतं का नाही नीट?
तू चावणार आहे अरे हा?
अरे काय म्हणताय असं का?
नीट बोल ना हा?
नीट बोल काय? तू असशील पाटील आणि तू असशील आमदार तुझ्या घरी.
अरे तू डॉबरमॅन आहे.
हा, नीट बोल की तू डॉबरमॅन आहेस की रे?
अरे हो.
अरे का तरी बोलायची पद्धत आहे का?
अरे पण नीट बोलायचं ना, आमदार आहे नीट बोलायला शिकलं मला.
आमदार आहे का काय?
संस्कार आहेत त्याला.
अरे अहो का आमदार आहे का काय? काय म्हणताय?
स्वतःच चावणार आहे अरे डॉबरमॅन.
तसं नाही, निषेध नाही, त्याने बोलायची पद्धत आहे. त्या दादागिरी तुझ्या घरी म्हणा.
त्याच्या अवकाशात बोला त्यानं. आता आता त्याला नीट बोलायचं का? चावणार म्हणजे अरे ती डॉबरमॅन आहे. अरे आज आपल्या प्रतिनिधी डॉबरमॅन ती डॉबरमॅन आहे.
काय म्हणताय ते? अरे सगळ्यात जिल्ह्याला लुटलं ना.
अरे ती डॉबरमॅन आहे.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.